पुण्यातील तुळशीबागेमध्ये मी आलेली आहे. रामाचं मंदिर आहे इथे. इथे ही तुळशीबाग आहे. तर हे मंदिर आहे, मोठं मंदिर. मी बाहेरूनच दाखवते तुम्हाला. आतमध्ये परमिशन नाही आहे जायला घेऊन, म्हणजे तुम्ही शूटिंग करू शकत नाही. इथे मंदिर आहे. मंदिराचं मी तुम्हाला सगळं दर्शन देते. बांधकाम चालू आहे. नवीन नवीन छान काहीतरी करतात परत ते. आणि ही तुळशीबाग. आता ही सकाळच्या वेळी आम्ही आलेलो होतो, मंडईतल्या गणपतीला आलो होतो दर्शन करायला आणि तसंच इथेही आलो. इकडून या जरासं. हा तुळशीबागेच्या मंदिराचा बाहेरूनचा भाग आहे आणि ही सगळी इथे दुकानं असतात. छानपैकी दुपारी 10 वाजल्यापासून सुरू होतील. आम्ही सकाळी जवळजवळ 8च्या सुमारासच इथे आहोत. हा तुळशीबागेचा परिसर आहे सगळा राम मंदिराचा. राम मंदिरच्या मूर्ती अतिशय सुंदर आहेत, अतिशय देखण्या. आतमध्ये ते शूटिंग करू शकत नाही आपण, त्यामुळे नियम मोडता येत नाही आपल्याला. जे नियमात बसेल ते करायचं असं आहे. ही मंदिराची पुढची बाजू आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि इथे नगारखाना आहे, वरती लिहिलं आहे समोर. असं पेशव्यांचं ठिकाण आहे, हे मंदिर आहे ॲक्च्युली त्यांच्या घरातलं. हनुमान तुळशीबागवाले, हां, तुळशीबागवाल्यांचं ना. हां, आणि रामाची मूर्ती समोरच दिसते बघा. पण नेमकं काय आहे, तुम्ही आतून जवळून दर्शन आपण नाही घेऊ शकत. हे बघा, आता दिसतंय छानपैकी. समोर नगारखाना आहे. अजून जुनं असं वैभव त्यांनी ठेवलेलं आहे छान, आणि नवीनही जोड झालेली आहे. तर रामाचं मंदिर तुळशीबागेतलं मी तुम्हाला बाहेरून दाखवलं. आवडलं असेलच. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी सुप्रिया फडणीस, भेटेन पुढच्या व्हिडिओ.